मित्रांनो, काल बीडला गेलो होतो, 2-3 मित्र भेटले. भेटल्यानंतर चहा पाणी गप्पा सुरू झाल्या. त्यातील एक जण मित्र म्हटला, महाराज तुमचे व्हिडिओ बघतो रोज, तुमचा व्हिडिओला काही दमच नाही, पण तुम्ही धर्माला टार्गेट करत आहात. मी म्हटलं, अरे बाबा तसं नाही, मी कशाला धर्माला टार्गेट करू, मी स्वतः धर्मावर प्रेम करणारा माणूस आहे, मी स्वतः धर्माचं आचरण करतो, धर्माचं पालन करतो. आणि तुकोबारायांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हे स्वतः तुकोबारायांनी सांगितलेलं असताना मी धर्माच्या विरोधामध्ये कधीही बोलू शकत नाही. आणि तुझ्या माहितीस्तव जे माझे आदर्श आहेत तुकोबाराय, त्या तुकोबारायावर सुद्धा हाच आरोप झाला होता की तुकाराम महाराज धर्माचं पालन करत नाहीत, अगदी धर्म बुडवला, म्हणून तुकोबारायावर आरोप करणारे, आरोळी ठोकणारे कोण होते? लक्षात घ्या, आम्ही कोणाचेही विरोधक नाही. त्याला मी सांगितलं, अरे बाबा आम्ही कोणाचेही विरोधक नाहीत. आता बघ, त्याला मी उदाहरण म्हणून सांगितलं, आता बघ मोहन भागवत यांचं कालचं स्टेटमेंट बघ, की मोहन भागवत काय म्हणतात की ब्राह्मण, मुस्लिम, ख्रिश्चन यांना संघामध्ये स्थान नाही, इथे येणारा माणूस हा फक्त हिंदूच हवा. बघ नीट ऐक, ब्राह्मण, मुस्लिम, ख्रिश्चन यांना संघामध्ये स्थान नाही. मी त्याला सांगत होतो बघा की मोहन भागवत काय म्हटले की ब्राह्मणांना संघामध्ये RSS मध्ये स्थान नाही. आता मुस्लिम ख्रिश्चन ठीक आहे, आणि इथं येणारा माणूस, संघामध्ये येणारा माणूस हिंदूच हवा. हिंदू म्हणजे कोण? मग आता संघाच्या दृष्टीने ख्रिश्चन ही हिंदू आहे, मुस्लिम ही हिंदू आहे आणि ब्राह्मण ही हिंदू आहे, आणि हिंदूमधील ज्या अनेक जाती आहेत त्या सगळ्या हिंदू आहेत. पण त्या हिंदू कधी आहेत? जर तुम्ही RSSच्या शाखेमध्ये गेलात तर. आता मी त्याला म्हटलं, ठीक आहे बाबा, वरवर ऐकायला हे बरं वाटतं, किती तुला आनंद झाला असेल, परंतु मागच्या 100 वर्षामध्ये RSSची स्थापना होऊन 100 वर्ष झाली, या 100 वर्षामध्ये सरसंघचालक कोण आहे? हिंदू आहे का? या 100 वर्षामध्ये एकही हिंदू सरसंघचालक का बनला नाही? त्या मित्राने लगेच प्रश्न विचारला, अरे बाबा का मोहन भागवत हिंदू नाहीत का? मी म्हटलं पुरावा दे, शाळेचा टीसी सोड, धर्मग्रंथाचा पुरावा दे, आपण धर्माच्या आधारे बोलत आहोत, धर्मग्रंथाचा एक पुरावा दे की मोहन भागवत हे स्वतः हिंदू आहेत. वेद काढ, पुराण काढ, कोणताही धर्मग्रंथ काढ, त्यामध्ये सिद्ध करून दाखव. अगदी पेशवाईच्या काळामध्ये सुद्धा या लोकांचा धर्म कोणता होता? ब्राह्मण धर्म होता. आता पेशवाईचा काळ तर आत्ताचा आहे, त्यावेळेस हे स्वतःला हिंदू म्हणून घेत नव्हते. ज्यावेळेस औरंगजेबाने येथील हिंदूवर जिजिया कर लावला, मी त्याला सांगितलं, ज्यावेळेस औरंगजेबाने जिजिया कर लावला त्यावेळेस हेच मोहन भागवतच्या जातवाले औरंगजेबाकडे गेले आणि औरंगजेबाला म्हटले की आम्ही हिंदू नाहीत. म्हणजे जो माणूस स्वतः हिंदू नाही, जो स्वतःला हिंदू समजत नाही आणि तो आता आम्हाला हिंदूंना ज्ञान का शिकवत आहे, याचा कधी विचार केलेला आहे का? कारण विचार करण्याची बुद्धी, विचार करण्याची क्षमता तुम्ही हरवून बसलेले आहात. 3 लाख वर्षापूर्वी आपण आधुनिक मानव तयार झाला, होमोसेपियन्स, आणि 70,000 वर्षापूर्वी जे कॉग्नेटिव्ह रिव्हॉल्युशन झालं, म्हणजे त्यालाच आपण म्हणतो की तेव्हापासून माणूस हा विचार करायला लागला, तर्कबुद्धीचा वापर करायला लागला. आणि आता जो आपण आज प्रेझेंटमध्ये आहोत आणि या काळामध्ये इतकं आधुनिक युग येऊन एवढी प्रगती झालेली आहे, या 70,000 वर्षामध्ये जेवढी प्रगती नव्हती झाली तेवढी प्रगती या 5, 25, 30, जास्तीत जास्त एक 100 वर्षामध्ये झालेली आहे. आणि असं असताना सुद्धा आज या युगामध्ये ज्या स्पीडने हे तंत्रज्ञान बदलत आहे, ज्या स्पीडने हे विज्ञान वाढत आहे, त्या स्पीडने मानवाच्या मेंदूचा विकास झालेला आहे का? खास करून भारतीयांच्या आणि खास करून हिंदूंच्या. आता लक्षात ठेवा, ज्यांना मोहन भागवत हे ज्यांना टार्गेट करत आहेत, लक्षात ठेवा, ज्यांना टार्गेट करत आहेत ॲक्च्युली ते हिंदूच आहेत, परंतु हिंदू समोर यांनी जो विरोध उभा केलेला आहे, विरोधक उभा केलेला आहे, तो आहे मुस्लिम. आणि मुस्लिमाची भीती दाखवून हिंदूंना फसवण्यात येत आहे, लक्षात ठेवा. परंतु ॲक्च्युली आता यांनी तर पुन्हा स्टेटमेंट बदललं की मुस्लिम सुद्धा हिंदू आहे, भारतात राहणारा प्रत्येकजण हिंदू आहे. यांनी या मुस्लिमासोबत इतिहासामध्ये कसं कसं जुळवून घेतलं, अकबराच्या दरबारामध्ये असणारे नवरत्न कोण होते, काढा तुम्ही याद्या काढा सगळ्या मुस्लिमच्या दरबारामध्ये कोण कोण काय होते. आणि ज्यावेळेस यांना गरज असते त्यावेळेस ते मुस्लिमासोबत हात जुळवणी करतात. आता मुस्लिमाच्या मंचावर, मुस्लिम त्यांच्या मंचावर एकत्र येतात आणि फक्त तुम्हाला आम्हाला दाखवण्यासाठी मुस्लिमाचा एक बागुलबुवा तयार केला जातो. अंधश्रद्धेच्या बाजारामध्ये मुस्लिम आणि हिंदू दोघंही सारखेच आहेत, त्यामध्ये कमी जास्त नाही. परंतु आपण हिंदू आहोत, आपण हिंदू आहोत आणि आपलं काम आहे आपल्या धर्मातील पाखंड संपवणं. आता एक लक्षात ठेव, त्याला म्हटलं की ठीक आहे, तुला महामानवांचे, शिवाजी महाराजांचे, महात्मा फुलेंचे, शाहू महाराजांचे, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पटणार नाहीत, मान्य नाहीत, परंतु जेवढे काही वारकरी साधू संत आहेत ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकाराम महाराजांपर्यंत, हे तर तुला मान्य आहेत? तर म्हटलं हो. मग असं सांग, या माऊली ज्ञानोबारायांपासून नामदेव महाराजांपासून तुकाराम महाराजांपर्यंत, संत एकनाथ महाराजांपर्यंत, यामध्ये ब्राह्मण संत होते, बहुजन संत होते, सगळ्या जातीतले संत होते. या सगळ्या संतांनी 99% कोणत्या धर्माची चिकित्सा केलेली आहे? हिंदू धर्माची, आपल्या स्वधर्माची चिकित्सा केलेली आहे. अरे बाबा, तू तुझ्या घरामध्ये राहतो, तुला तुझं घर आहे? तो म्हटला हो. मग तू तुझं घर स्वच्छ ठेवतो का शेजारच्याचं घर स्वच्छ ठेवतो? तुला ज्या घरामध्ये राहायचंय ते घर स्वच्छ असायला हवं की नाही? मग तुला ज्या धर्मामध्ये राहायचं आहे तो धर्म स्वच्छ असायला हवा की नाही? त्यालाच तुकोबारायांच्या शब्दामध्ये धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, पाखंडाचं खंडन करणं, याशिवाय धर्माचं पालन होऊ शकत नाही आणि त्यासाठी तीक्ष्ण शब्दांचा वापर करावा लागतो. आता मोहन भागवत खरंच इमानदार आहेत का? खरंच हिंदूविषयी यांना प्रेम आहे का? जर हिंदूविषयी जर यांना प्रेम असतं तर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास सांगितला असता का? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड द्वेष असणारा, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या दिल्या, असे लोक यांच्या विचारधारेमध्ये पनपले असते का? मग तो प्रशांत कोरटकर असेल, आता तो आपला कोण असेल राज्यपाल होऊन गेलेला भगतसिंह कोश्यारी असेल, छिंदम असेल, हे लोक, हे सगळे लोक विषारी लोक कुठून आले? म्हणजे यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किती द्वेष भरलेला आहे. मग छत्रपती शिवाजी महाराज हिंदू नाहीत का?
आणि यांनी बघा खोटा एकीकडे सांगायचं राष्ट्रप्रथम, देशप्रथम, सदाचार, संस्कार. आता RSSचं जे मोठं ऑफिस बांधलेलं आहे, हजारो कोटी रुपयाचं ऑफिस बांधलेलं आहे, कुठून आला पैसा? हा पैसा कुठून आला? हा पैसा हिंदूंसाठी का वापरला नाही? अरे बाबा, सर्वसामान्य शेतकरी हिंदू आहे, कष्टकरी हिंदू आहे, गोरगरीब जनता हिंदू आहे, यांच्यासाठी RSSने काय केलं? यांना फक्त, अरे बाबा, यांना फक्त स्वजातीचं वर्चस्व निर्माण करायचं आहे. हिंदूंना फक्त गोड गोड बोलून भुलवण्यासाठी, फसवण्यासाठी, कारण यांची नीती आहे. यांची नीती काय आहे? फक्त हिंदूंना फसवायचं, पाखंडामध्ये बुडवायचं, अंधश्रद्धेमध्ये बुडवायचं, गुलाम बनवायचं, भोई म्हणून हे करायचं. म्हणजे रथ असतो का रथ, त्या रथामध्ये यांनी बसायचं आणि रथाचे घोडे म्हणून, हे म्हणून, चालक म्हणून आपल्या सगळ्या हिंदूंनी चालायचं. आता हिंदूंनी यांच्यासाठी काय कमी केलं? हिंदू यांना डोक्यावर घेऊन नाचत आहे. अरे बाबा नीट ऐक, हिंदू यांना डोक्यावर घेऊन नाचत आहे, प्रेम करत आहे. यांनी फक्त एक पाऊल पुढं टाकावं. मोहन भागवत यांनी हिंदूंसाठी प्रेमाने एक पाऊल पुढं टाकावं. आम्ही हिंदू म्हणून 1000 पावलं टाकायला पुढं तयार आहोत. लक्षात ठेवा, एकाच्या बदल्यात 1000 गुन्हा आम्ही देणारे आहोत. कारण आम्ही कोणती माणसं आहोत? एका बीजा केला नाश, तुकोबाराय म्हणतात, मग भोगिले कणीस. एका दाण्याचे हजारो दाणे करण्याची क्षमता असणारी आम्ही माणसं आहोत. तुम्ही प्रेमाने एक पाऊल पुढं टाका, मैत्रीचा एक हात पुढं करा, आम्ही सर्वस्व द्यायला तयार आहोत. बहुजन समाज उदार आहे, हिंदू समाज उदार आहे, परंतु तुमच्या पोटातलं कपटच जायला तयार नाही, तुमच्या पोटातला द्वेष जायला तयार नाही. आणि त्यामुळे ही लढाई द्वेषाच्या विरोधात आहे, ही लढाई माणसाच्या विरोधात नाही, ही लढाई जातीच्या विरोधात नाही. कारण कितीतरी आहेत, राजीव परुळेकर आहेत, माऊली ज्ञानोबाराय आहेत, अनेक अनेक जण आहेत, त्यामुळे जातीचा काही संबंध नाही. आणि आता अनेक हिंदूमधले OBC, Maratha यामधले सुद्धा अनेक कट्टर होऊन मोहन भागवतच्या मानसिकतेचे बनलेले आहेत. त्यामुळे येथे जातीचा संबंध नाही, येथे संबंध आहे प्रेमाचा, येथे संबंध आहे द्वेषाचा, येथे संबंध आहे विचारांचा. एकीकडे सगळे हक्क आणि यांना मनुस्मृती आणायची आहे, यांना वर्णाश्रम धर्म आणायचा आहे, यांना जाती व्यवस्था बळकट करायची आहे, यांना जाती जातीमध्ये भांडणं लावायची आहेत, यांना फक्त राज्य करायचं आहे, यांना देश भ्रष्टाचार मुक्त नको आहे, यांना देशामध्ये भांडवलशाही व्यवस्था संपवायची नाही. भांडवलशाही व्यवस्था सुद्धा आवश्यक आहे, परंतु त्याची काही लिमिट असते.
फार एकदम लिमिट नाही, मर्यादा शब्द सुद्धा कमी पडेल अशा पद्धतीने व्यवस्था या देशामध्ये लागू आहे आणि सर्वसामान्यांचं प्रचंड प्रचंड शोषण सुरू आहे. हो, आम्ही हिंदू म्हणून हजार पावलं चालायला तयार आहे, परंतु तुम्ही एक पाऊल टाका. पुढचा पुढचा सरसंघचालक हिंदू बनवा मोहन भागवत. पुढचा सरसंघचालक आमचा दलित बांधव बनवा. हिंदू आहे ना तो बनवा त्याला, ओबीसीला बनवा. पण तुम्ही तसं करणार नाहीत. तुम्ही सगळ्या जेवढ्या काही, अरे लोकशाही आहे, बाबासाहेबामुळे चार घास सुखाचे खायला भेटले करोडो लोकांना, केवळ दलितांना नाही, ओबीसींना, मराठ्यांना, ब्राह्मणांना, सगळ्यांना सुखाचे चार घास खायला भेटले. हे बाबासाहेबांचे उपकार आहेत. आणि ते उपकार सोडायचं सोडून तुमच्या डोक्यातून मनुस्मृती निघायला तयार नाही, जातीभेद निघायला तयार नाही. आणि आता सिद्ध झालेलं आहे, DNAद्वारे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले आहे की सगळ्यांचे पूर्वज एक आहे, सगळ्यांचे DNA mix आहेत. लक्षात ठेवा, 70,000 वर्ष, 60,000, 70,000 वर्षापूर्वी आफ्रिकेतून जे स्थलांतर झालं, आउट ऑफ आफ्रिका म्हणते त्याला, तर आज ते सगळे सगळे आपले पूर्वज आहेत, सगळ्यांचे पूर्वज एक आहेत, सगळ्यांचा DNA एक आहे. पार लुकापासून फुकापासून तयार झालेला प्रवास, डार्विनचा सिद्धांत ते वाचा. सिद्धांत म्हणजे ॲक्च्युअल रियालिटी, ते केवळ सिद्धांतापुरतं मर्यादित नाही ते. आणि त्याला DNAचा प्रूफ आहे. DNA कसा बदलणार तुम्ही? आणि त्यामुळे तुमचा वर्णाश्रम धर्म टिकत नाही DNAच्या आधारावर, तुमचा कोणताही धर्म टिकत नाही. त्यामुळे तुमची जात सुद्धा टिकत नाही DNAच्या आधारावर. आणि त्यामुळे हा जाती अहंकार सोडून द्या आणि माणूस म्हणून एक व्हा. जोपर्यंत तुम्ही माणूस म्हणून एक होत नाहीत तोपर्यंत तुम्ही हिंदू म्हणून एक होऊ शकणार नाहीत. आम्ही हजार पावलं टाकायला तयार आहोत, परंतु तुम्ही स्वतः हिंदू व्हा अगोदर. तुम्हाला हिंदू व्हायचं नाही, तुम्हाला फक्त येथील 99%, 90% जनता हिंदू आहे म्हणून त्यांचा वापर करण्यासाठी फक्त हिंदू हिंदू करत आहात. हे सोडा मोहन भागवत, तुम्ही बरंचसं काही हिंदूंचं ॲक्सेप्ट केलेलं आहे, फक्त हिंदूंचं प्रेम ॲक्सेप्ट करा, समता ॲक्सेप्ट करा. बघा बघा काय या देशामध्ये क्रांती होती. इमानदारीने इमानदारीने बघा, विचार करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.